Welcome to our YouTube channel The Real Trader. The Real ट्रेडरमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मार्केटने खूप असं कन्सोलिडेशन केलं, खूप कन्सोलिडेशन केलं इथून इथपर्यंत, आणि मार्केट नंतर जे सुसाट पळालं जवळजवळ 51,289 ते 51,800, म्हणजे जवळजवळ 600 पॉईंट गेलं मार्केट. ठीक आहे. आता कसं आहे मार्केट, मी ट्रेड घेतला होता इथे कुठं, इथे इथे ह्या ट्रेडला इथे घेतला होता आणि इथे एक्झिट केलो. कारण काय होतं, मार्केटने ह्या वेळेला बघा डाऊनसाईड मुवमेंट दिली, अति फास्ट, खूप फास्ट डाऊनसाईड मुवमेंट दिली आणि मग नंतर खूप वरती आला. तर अशा प्रकारे इथे होऊ शकतं, म्हणून मी इथे एक्झिट झालो. हो, चांगले बऱ्यापैकी पॉईंट्स मिळाले, पण ही एवढी रॅली राहिली. ठीक आहे, एवढी रॅली पुढच्या वेळेला कॅप्चर करायचा प्रयत्न करेल. तर चला पुढे बघूया डेली टाईम फ्रेमवर काय आहे. बघा, मार्केट खाली आलं, इथे सपोर्ट घेऊन पुढे आलं आणि ह्याला ब्रेक केलं, म्हणजे दिवसाच्या हायला ब्रेक केलं 51,407. ह्याला ब्रेक केल्यावर मार्केट खूप असं वरती गेलं. आता हा जो एरिया आहे इथे आपण बघूयात 51,902, 51,902 म्हणजे 52,000पर्यंत. आता जर आपण वरती बघूया, 51,902 नंतर 52,000 आपला स्ट्रॉंग रेझिस्टन्स असेल, कारण की परत तेच PSY level आहे आणि 52,000 ब्रेक केल्यावर 52,342पर्यंत जाऊ शकतो. त्यानंतर आहे इकडे 42,612, हा एक छान असा रेझिस्टन्स असेल, त्यालाही मार्केट कदाचित रिस्पेक्ट करेल आणि मग मार्केट ह्या रेंजमध्ये उद्या संपेल, उद्या थांबेल. म्हणजे उद्या आहे शुक्रवार, शनिवार रविवार 2 दिवस सुट्टी असतील, कदाचित सोमवारी पण सुट्टी आहे, सोमवारी सुट्टी नसेल, ठीक आहे. तर शनिवार रविवार हे सुट्टी असल्यामुळे कदाचित मार्केट 51,902 ते 52,635 जाऊ शकतो उद्यासुद्धा, कारण की खूप दिवसापासून हे 11 जुलै 12 जुलैपासून हे लोकं प्रॉफिटमध्ये आहेत. जसं मी काल म्हणालो, इथे हे प्रॉफिटमध्ये आहेत, तसे हे प्रॉफिटमध्ये आहेत. आणि जर उद्या दिवसाचा हाय ब्रेक केला 51,905, मला सर असं वाटतं की एवढी कॅन्डल बनली आहे तर गॅप अपच ओपन होईल. गॅप अप ओपन होऊन डायरेक्ट 52,000ला जर तो ब्रेक करत असेल, 52,000 जवळपास इथेच आहे, ठीक आहे, 52,000च्या आसपास जर ब्रेक करत असेल तर आपल्याला वरती जाण्याचे परत चान्सेस मिळू शकतात, कारण की खूप लोकांनी 52,000ला आपला जे शॉर्ट कव्हरिंगवाले लोक आहेत त्यांनी इथे आपला स्टॉप लॉस लावला असेल आणि ते वरती वरती जाण्याचा ट्राय करेल. ठीक आहे, जर तो स्टॉप लॉस हिट केला तर पुढे. तर उद्या आहे शुक्रवार, त्यानंतर आपल्याला वाटतं की समजा दुसराही आपण एक सिनारिओ बघूयात. गॅप डाऊन झाला, 15 मिनिटाच्या आपण टाईम फ्रेमवर बघूयात. समजा गॅप डाऊन झाला तर हा आता स्ट्रॉंग सपोर्ट होईल 51,384, कारण की खूप वेळाने हा ब्रेक केला आहे. हाही जो दुसरा दिवस होता हाही जो खूप छान <laughs> रेझिस्टन्स होता तोही छान मार्केटने ब्रेक केला आहे. आणि इथे एक रेझिस्टन्स होता तोही ब्रेक केला, खूप वरच्या लेवलला. इथे 15 ट्यूजडेला जो मार्केटवरती गेला होता तोही रेझिस्टन्स होतो ब्रेक केला आहे. खूप सगळेच रेझिस्टन्स मार्केटने ब्रेक केलेले आहेत. आणि जसं निफ्टी 50 वरती चालला, बँक निफ्टी अजूनही वरती तेवढा गेलेला नाही आहे. तर मला असं वाटतं की पुढच्या येत्या वीकमध्ये हा झोन त्याने संपवायला पाहिजे आणि 53,183च्या वरती आपला हाय बनवला पाहिजे, कारण की निफ्टी 50 सेन्सेक्स ह्या दोघांनी आपले हाय बनवलेले आहेत. आपण सेन्सेक्सकडे बघूयात, तुम्हाला ही कळेल. सेन्सेक्सकडे बघितल्यावर त्यांनी स्वतःचा हाय बनवला बघा. डेली टाईम फ्रेमवर बघूयात. येस, कधीही तो गेला नव्हता आत्तापर्यंत, तर त्याने 82,000 म्हणजे स्वतःचा हाय 81,893 पासून 82,962 ऑलमोस्ट 1000 पॉईंट मार्केटवरती गेलं. स्वतःचा हाय पण त्याने ब्रेक केला. अजून बँक निफ्टीने तो हाय ब्रेक नाही केला किंवा तिथपर्यंत अजून बँक गेला नाही आहे. तर मला असं वाटतं की आता काही दिवसात मार्केटला बँक निफ्टीला वरती जाण्याचा योग असेल. <laughs> योग ठीक आहे. तर 15 मिनिटावर आपण बघूया तर हेच आहे. हे जो रेझिस्टन्स आहे 51,354 रेझिस्टन्स वरून खाली आला तर सपोर्ट बनायचे चान्सेस आहेत. मार्केट जर 51,891च्या आसपास ओपन झालं तर 52,000 पहिलं टार्गेट, ते ब्रेक झालं तर परत वरती टार्गेट. तर कधी कधी मार्केट सकाळीच मुवमेंट देतं, पण कधी कधी मार्केट हे दुपारच्या वेळेला मुवमेंट देतं. तर जो सकाळी ट्रेड करतो त्यालाही मार्केट मुवमेंट देतं, जो दुपारी ट्रेड करतो त्यालाही मार्केट मुवमेंट देतं. तर आपला एक वेळ ठरवा आणि त्याच्याप्रमाणे ट्रेडिंग करा. चला तर बघूया निफ्टी 50. निफ्टी 50 पण ऑल टाईम हाय आहे. आज हे निफ्टी 50ची एक्सपायरी होती. निफ्टी 50 पण ऑल टाईम हाय होऊन गेलेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट इथे 52,314 त्याने ब्रेक केला. असं एकदम सरळ सरळ डायरेक्ट 25,000 ते इथपर्यंत गेलं. वाव, 400 पॉईंट, खूप मस्त. तर उद्यासुद्धा आता हा जो आहे 25,117 हा कदाचित रेझिस्टन्स होऊ शकतो किंवा मध्येच थांबून ही जी लेवल आहे 25,183 ही एक लेवल रेझिस्टन्स म्हणून ॲक्ट सपोर्ट म्हणून ॲक्ट होऊ शकते वरती जाताना. आता तर मार्केट ह्याच इथे आला तर, आणि कधी कधी काय होतं, एवढा मोठा मार्केट सगळ्यांची स्टॉपलॉस हिट करायला वरती जाताना कधी कधी परत खाली येतं, तिथं ज्याला ज्याला त्याला जिथं यायचं आहे तिथपर्यंत येतं. तर आपण तीन कंडिशन घेऊया. जर समजा 25,430ला ब्रेक केलं तर पुन्हा आपल्याला नवीन हाय बघायला मिळणार आहे, जो की हाय झालेला आहे, अजून नवीन हाय बघायला मिळणार. आणि त्यानंतर जर खाली आला तर खाली गॅप डाऊन झाला तर सपोज 25,243च्या इथे गॅप डाऊन झाला तर आपल्याला मिनिमम इथपर्यंत 25,121पर्यंत आपल्याला टार्गेट मिळू शकतं, कारण की हा त्याचा आता छान सपोर्ट आहे. तोही गॅप झाला तर मग पुन्हा खाली मार्केट येऊ शकतो. ठीक आहे. तर गॅप अप झाला तर थोडंफार वरती जाऊ शकतं, गॅप डाऊन झाला तर पुन्हा खाली येऊ शकतो. आणि जर इथेच कुठे जर ओपन झाला तर आपल्याला बघावं लागेल की नक्की मार्केट कुठं जाईल आपल्या काही लेवल्स बघून. आता CNX फायनान्सकडे बघूयात. CNX finance इथे बघा असा साईडवेज झाला आणि साईडवेजने इथूनच असा छान असा ब्रेकआउट दिला, म्हणजे आपल्या लेवल्स अजून इथे काय कट नाही केलेल्या, त्याच लेवल्स आहेत. आणि ह्यानेही आपला ऑल टाईम हाय बहुतेक नाही, नाही अजून बाकी आहे, ह्याचाही बाकी आहे, जसा बँक निफ्टीचा बाकी आहे ह्याचाही बाकी आहे. 24,041 हा त्याचा ऑल टाईम हाय आहे आणि हा 24,041 ब्रेक करायचा चान्स आहे उद्या मार्केटला, कारण की हा पण 24,041 ब्रेक केला तर मार्केट पुन्हा वरती जास्तीत जास्त जाण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो जस्ट एक स्टॉकबद्दल बोलायचं होतं. एअरटेल, भारती एअरटेल खूप छान दिसतोय आणि आपण इथं डेली टाईम फ्रेमवर जस्ट इथं दिला घेतला होता आपण, म्हणजे सांगितलं तर खूप वेळेला 1500च्या वरती जाऊन जाईल तर 1646 गेला, म्हणजे ऑलमोस्ट 100 पॉईंट, 150, 100, 120, 110 पॉईंट वरती गेला. तर मला वाटतं ह्या भारती एअरटेलचं टार्गेट जवळजवळ 1,500पर्यंत, 2,000पर्यंत सॉरी असायला हवं, कारण की खूप FIIवाल्यांनी पण याच्यामध्ये बाईंग केलेली आहे. तर मिनिमम टार्गेट 2000 तरी असायला पाहिजे. ठीक आहे. तर मित्रांनो अशा छान छान अपडेटसाठी नक्कीच आपला स्वतःचा the real trader like, share आणि सबस्क्राईब करा. Thank you.